आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय एकीकडे महायुतीची सभा आहे आणि दुसरीकडे महाविकास आघाडीची सभा आहे आणि महायुतीच्या सभेबद्दल जर बोलायचं म्हटलं तर प्रथमच राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकत्र दिसणार आहेत.
अगदी बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकत्र दिसणार असल्यामुळे आणि दोघांची भाषणं होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळात ही सभा सुरू होणार आहे. 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येतील आणि त्यानंतर चैत्यभूमी असेल, सावरकर स्मारक असेल, स्मृतीस्थळ असेल, या ठिकाणी ते जाणार आहेत आणि सभेला संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी मात्र राज ठाकरे यांच्या मी घरासमोरच आहेत. राज ठाकरे हे स्वतः त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि आत्ताच अमित ठाकरे आणि इतर जे मनसेचे नेते आहेत ते सुद्धा बाहेर निघालेले आहेत आणि सभास्थळाकडे गेल्याचं पाहायला मिळत आहे. शिवतीर्थ या ठिकाणी जेव्हा ही सभा होणार आहे तर राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थान जे आहे त्याच्या बाजूलाच बाळासाहेब ठाकरे यांचं मोठं बॅनरसुद्धा या ठिकाणी लावण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक मनसैनिक जे होते ते या ठिकाणी आले होते, घोषणाबाजी करत होते आणि मैदानाकडे गेलेले आहेत. त्यामुळे राज ठाकरे हे सुद्धा या भाषणामध्ये काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर एकही उमेदवार तर लोकसभेसाठी उभा केलाच नव्हता, परंतु 3 ते 4 प्रचारसभा सुद्धा त्यांच्या झाल्या होत्या आणि या प्रचारसभेमध्ये मोदींना त्यांनी समर्थन का दिलं ते सुद्धा सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर जी शेवटची सभा झाली होती त्यात सभेमध्ये जे महाविकास आघाडी आहे त्यांचे नेते असतील किंवा मग महायुतीतले जे नेते असतील, छगन भुजबळ विशेषतः त्यांच्याविषयी सुद्धा ते बोलले होते आणि अशाच प्रकारचं भाषण आज होते का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. खरं तर महायुतीच्या या सभेकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण राज ठाकरे हे पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत भाषण करणार आहेत आणि ते नेमकं कोणावरती आता निशाणा साधणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल.